ahmednagar शहरातील सावेडी येथील ग्रामस्थांच्या वतीनं पत्रकार परिषद घेत अजय महाराज बारस्कर यांचा निषेध करण्यात आलाय. तर या सावेडीच्या ग्रामस्थांनी मराठा योद्धा manoj jarange patil यांना आपला पाठिंबा असल्याचं देखील यावेळी स्पष्ट केलंय. मराठा योद्धा manoj jarange patil यांच्या विरुद्ध अजय बारस्कर यांनी चुकीचं वक्तव्य केलंय. त्यामुळे समस्त सावेडी गावच्या वतीने अजय बारस्कर उर्फ खंडू यांचा जाहीर निषेध करण्यात आलाय. सावेडी गाव देखील मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पूर्णपणे पाठिंबा देत पूर्ण ताकदीने त्यांच्यासोबत उभा राहील अशी माहिती पत्रकार परिषदेत समस्त सावेडी गावच्या ग्रामस्थांनी दिली. यावेळी भरत खकाळ, संजय आडोळे, राजेंद्र बारस्कर, सचिन बारस्कर, चंद्रकांत बारस्कर, रवींद्र वाकळे, महेश काळे, मनोज बारस्कर, दिलीप वाकळे, विजय दंडवते, राजेंद्र वाकळे, केशव वाकळे आदी सावेडी ग्रामस्थ उपस्थित होते. सावेडी गावचा कुठलाही निर्णय सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन ठरवत असतात. मात्र या अजय बारस्कर यांनी जे काही वक्तव्य केलं त्या वक्तव्याशी सावेडी गावच्या ग्रामस्थांचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. हे सगळं त्यांनी त्यांच्या वैयक्तिक फायद्यासाठी केलंय. त्यांनी वक्तव्य केल्यानंतर ग्रामस्थांनी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांची काहीही ऐकण्याची भूमिका नाहीये. मराठा समाज विरोधी त्यांची भूमिका असल्याचं स्पष्ट होत आहे, असं देखील पत्रकार परिषदेत ग्रामस्थांच्या वतीनं सांगण्यात आलंय.
सर्वप्रथम आज आपण सगळे इथं उपस्थित झाले गावकऱ्यांची भूमिका जाणून घेण्यासाठी, याच्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. गेल्या भरपूर वर्षांपासून मराठा समाज आरक्षणासाठी जो झटत आहे त्याला आज अंतिम त्याचा अंतिम टप्पा आज येऊ पाहत आहे. त्याच्यामध्ये manoj jarange patil यांची भूमिका ही सर्वात मोठी आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जर या समाजाचं नेतृत्व मोठ्या स्वरूपात जर कोणी करत असेल तर त्याचं संपूर्ण श्रेय व त्याचं संपूर्ण क्रेडिट हे मनोज जरांगे पाटलांना जातं. गेल्या काही दिवसांपासून आमच्या गावातील ग्रामस्थ अजय बारस्कर यांचा काहीतरी अडचण झाल्यामुळे ते जरांगे पाटलांवरती वैयक्तिक स्वरूपावरती टीका करत आहेत. तर एक ग्रामस्थ म्हणून आम्ही सर्वजणांनी काल इथं ह्याच मंदिरामध्ये सर्व वाकळे परिवार असेल, बारस्कर परिवार असेल, दंडवते आडोळे परिवार असेल, या सर्व परिवारांनी मिळून इथं मीटिंग घेतली व या मीटिंगमध्ये आमचा सर्वांचा एक ठराव झाला की अजय बारस्कर उर्फ खंडू बारस्कर यांचं जे यांनी जे वक्तव्य मनोज जरांगे पाटलांबद्दल केलं आहे हे संपूर्णपणे चुकीचं आहे. त्यांच्या या भूमिकेशी गावातील एकही नागरिक हा त्यांच्या त्यांच्या वक्तव्याला समर्थन करत नाही. गावकऱ्यांचं गावकऱ्यांचा पूर्ण पाठिंबा पहिल्यापासून मनोज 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 जरांगे साहेब यांच्या पाठीशी राहिलेला आहे. नुकतंच त्यांनी आता मुंबईला जाऊन आले, ते मुंबईला मोर्चा गेला होता. त्या मोर्चामध्ये गावातील ह्या सर्व परिवारातील लोक हे ट्रॅक्टर गाड्या जसं जमेल तसं त्यांच्यासोबत गेले होते. त्यामुळं आज अजय बारस्कर हे जे काही बोलत आहेत मनोज मनोज जरांगे पाटलांवरती, तर ते संपूर्णपणे चुकीचं आहे. त्याचा गा ग्रामस्थांच्या वतीने आम्ही पूर्णतः निषेध व्यक्त करतो व मनोज जरांगे पाटलांना आम्ही गाव गावकऱ्यांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने, सावेडी गावाच्या वतीने त्यांना पाठिंबा जाहीर करतो व त्यांच्या इथून पुढच्या प्रत्येक आंदोलनामध्ये हे सावेडी गाव पूर्ण ताकदीनिशी उभं राहील ही तुम्हाला ग्वाही देतो.
त्या आंदोलन माननीय जरांगे पाटला पाटलांचे चालू आहे. खूप मोठ्या प्रमाणात मराठा समाज हा खूप दिवसांनी एकत्र आलेला आहे आणि हा एकत्र यासाठी आलेला आहे लोकशाही पद्धतीने ज्या आरक्षण म्हणजे जो आपला मूलभूत हक्क आहे तो मराठा समाज मागत आहे. धनगर समाज असो, मुस्लिम समाज असो किंवा कोणी असो, लोकशाही पद्धतीने आपलं आरक्षण घेणे हे सर्वांचं कर्तव्य आहे आणि त्या पद्धतीने हे आपलं आंदोलन शांततेच्या मार्गात चालू आहे. आज सावेडी ग्रामस्थ या ठिकाणी यासाठी जमलेले आहेत की सर्वांचा सर्वांचा म्हणजे सर्व ग्रामस्थांचा या आंदोलनाला पाठिंबा तर आहेच, परंतु आमच्या गावातील एक अजय बारस्कर, खंडू बारस्कर नावाचा एक व्यक्ती ज्याने काही चुकीच्या कॉन्फरन्स घेतलेल्या आहेत आणि त्याचा सर्व सावेडी ग्रा ग्रामस्थ त्याचा कोणत्याही पद्धतीने पाठिंबा देत नाही आणि त्यांचा निषेध केलेला आहे. याच्या पहिले दोन दिवसापूर्वी असो किंवा काल संध्याकाळी सावेडी ग्रामस्थांनी एक मिटिंग घेतली, त्यामध्ये शंभर जण आम्ही जमलो होतो. सावेडी ग्रामस्थ सर् सर्व प्रत्येकाने आपली उठून त्या ठिकाणी आपली प्रतिक्रिया दिली. तुम्हाला फोटो ते दिले जातील, रजिस्टरमध्ये नावं ती दिले जातील आणि त्यांचा जाहीर निषेध केलेला आहे. सावेडी ग्रामस्थ यांचं एकच म्हणणं आहे की ते जे खंडू बारस्कर यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते त्यांचं स्वतःचं वक्तव्य आहे, याच्याशी सावेडी ग्रामस्थांचा काहीही एक संबंध नाही. यासाठी आज प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे.
मी ॲडव्होकेट महेश काळे, सावेडी गावातच माझा जन्म झाला, इथंच लहानचा मोठा झाला. मराठा आरक्षणाच्या बाबतीत असो किंवा मराठा क्रांती मोर्चाच्या बाबतीत असो, सावेडी गावाने भरघोस अशा पद्धतीचं योगदान हे मराठा समाजासाठी आजपर्यंत दिलेलं आहे. संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, यामध्ये सावेडी गावातील अनेक नागरिक कार्यकर्ते सहभागी होते आणि मनोज जरांगे पाटलांच्या रूपाने जो एक प्रामाणिक नेताच मराठा समाजाला आज मिळालेला आहे आणि त्यांनी मराठा सा समाजाच्या आरक्षणासंदर्भात जो विस्तृत असा लढा उभारलेला आहे, त्या लढ्यामध्ये सावेडी गाव ग्रामस्थ हे तन मन धनाने संपूर्णतः झोकून देऊन काम करत आहेत. आमच्या गावातील नागरिक बारस्कर कुटुंबातील असतील, वाकळे असतील किंवा इतर असतील, सर्व मुंबईसाठी सुद्धा आंदोलनाला गेलेले होते आणि आजही मनोज जरांगे पाटील यांच्या मागे खंबीरपणे उभा आहे. परंतु अजय बारस्कर नामक व्यक्तीने जो जरांगे पाटलांवर विविध प्रकारचे आरोप केलेले आहेत व त्यांच्या भूमिकेला विरोध दर्शवलेला आहे, त्यांच्या मताशी सावेडी गाव ग्रामस्थ हे सहमत नाहीत.
अजय बारस्कर यांनी जे काही वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांच्याबाबत केलेले आहेत, त्यांचा सावेडी गावाचा एक नागरिक.
अ, बऱ्याच चार पाच दिवसापासून आपण जरांगे पाटील पाटील मराठा आरक्षण अ, या आंदोलनासाठी अ, उपोषणाला बसलेत आणि झटतायत. त्याच आंदोलनाचा भाग म्हणून अजय बारस्कर या व्यक्तीने मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात किंवा अ, काहीतरी असे वक्तव्य केलेत की ज्यामध्ये त्यांचा बारस्कर म्हणून उल्लेख येतो, सावेडी गाव म्हणून उल्लेख येतो, वाकळे म्हणून उल्लेख येतो किंवा सावेडी गाव गावाचा उल्लेख येतो. तर त्या अजय महाराजांचं जे वक्तव्य आहे ते हे वक्तव्य सावेडी ग्रामस्थांनी आम्ही सगळ्यांनी चर्चा केली की त्या वक्तव्याचं काय करायचं बुवा. तर सगळ्यांनी गाव ग्रामस्थांनी मिळून दोन तीन मिटिंग केल्यानंतर असं ठरलेलं आहे आणि सगळ्यांचा शंभर टक्के पाठिंबा हा जरांगे पाटलांबरोबरच असणार आहे. जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या फायद्यासाठी, मराठा समाजाला आरक्षण मिळावं याच्यासाठी भांडतायत आणि त्या व्यक्तीला मराठा समाजाच्या आरक्षण मिळण्याच्या आंदोलनासाठी आम्ही सगळेजण सावेडी ग्रामस्थ सहभागी होऊन साथ देणार आहोत, त्यांच्या पाठीशी उभे आहोत. परंतु अजय महाराजांनी जे वक्तव्य केलं हे त्यांचं वैयक्तिक काहीतरी विषय असेल, वैयक्तिक त्यांचे नैराश्य असेल, वैयक्तिक त्यांचं काहीही असू शकतं, हे त्यांचं वैयक्तिक मत आहे. त्यांच्या अजय बारस्कर ह्या व्यक्तीच्या मताशी किंवा त्यांच्या वक्तव्याशी सावेडी ग्रामस्थ म्हणा, नातेवाईक म्हणा किंवा त्यांचं कुटुंब म्हणा, याचा कुणाचाही काही संबंध नाही. सावेडी गाव, सावेडी ग्रामस्थ हे संपूर्णपणे ताकदीने सगळे मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण लढ्यामध्ये त्यांच्या पाठीशी आहोत, हे आम्ही स्पष्ट करतो.
ओके. आज या ठिकाणी आमचे सर्व सावेडी ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचं जे काही आंदोलन आहे मराठा समाजासाठी आरक्षण मिळण्यासाठी, तर त्या आंदोलनामध्ये ग्रामस्थांच्या वतीने त्यांना त्यांना जाहीर पाठिंबा जाहीर केलेला आहे. आणि त्यांचं जे आंदोलन आहे अगदी पाच सहा महिन्यापासून त्यांचं आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनामध्ये आम्ही जरी तिथं प्रत्यक्ष सहभाग नसला आमचा तरी गावातून आम्ही त्यांच्या भूमिकेला नेहमी समर्थन दिलेलं आहे. परंतु आता मुंबईला माशी वाशी येथे ज्यावेळेस त्यांचं आंदोलन होतं सव्वीस तारखेला, त्या आंदोलनामध्ये सुद्धा गावकरी आमच्या इथून प्रत्येक घरामधून एक एक दोन दोन व्यक्ती त्या ठिकाणी गेले होते आणि त्या भूमिकेशी त्यांच्या सहमत होतो. परंतु आत्ता अचानकपणे आमच्या गावातील ग्रामस्थ अजय बारस्कर यांनी जरांगे पाटील यांच्या विरोधात जी काही भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेशी सावेडी गावचा कुठलाही संबंध नसून त्यांचं ते व्यक्तिगत स्वरूपाचं मत आहे. तर आमचं आमचे ग्रामस्थ गावकरी यांनी काल ठराव केला की ह्या सर्व भूमिकेत अजय महाराज बारस्कर यांनी जे काय वक्तव्य केलं त्या त्याच्यामध्ये आमच्या ग्रामस्थांचा कुठलाही संबंध नाही, त्यामुळे त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जरांगे पाटील यांचं जे आरक्षणासंबंधित जे आंदोलन आहे त्याला आम्ही जाहीर पाठिंबा करतो. कामामध्ये त्यांना यापुढे अजय महाराज बारस्करांना बोलवायचं का नाही बोलवायचं या संदर्भात गावकरी मिटिंग घेतील आणि त्यानंतर तो निर्णय घेतील.
मनोज जरांगे पाटील पाटलांनी जे काही मराठ्यांचं आरक्षण आंदोलन सुरू केलेलं आहे त्या अत्यंत मराठ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नाला सध्या जी काही.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.